शेतकऱ्यांना देणार मोठी भेट. किसान सन्मान निधीच्या हप्त्याची तारीख जाहीर. सणासुदीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी 9.5 कोटी शेतकऱ्यांना मोठी भेट देणार आहेत. 5 ऑक्टोबर 2024 रोजी PM Modi Washim येथे एक बटन दाबून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 18वा हप्ता 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करतील. मोदी सरकारला सलग तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यानंतर 18 जून 2024 रोजी 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला होता. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि 5 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत 9.5 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा होतील. त्याच दिवशी हरियाणात विधानसभा निवडणुकीसाठीही मतदान होणार आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही जगातील सर्वात मोठ्या थेट हस्तांतर योजनांपैकी एक आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारने अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना ही योजना सुरू केली होती. PM किसान सरकारच्या अधिकृत वेबसाईटनुसार नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी eKYC करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. OTP based eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे. त्याशिवाय बायोमेट्रिक आधारित eKYCसाठी जवळच्या CSC केंद्रातही आपण संपर्क साधायचा आहे. PM किसान योजनेचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.